एक हलकी फुलकी विनोदी कविता सादर करतोय. लग्न करून वैतागलेल्या नवरोबाची कर्मकहाणी म्हणजे ही कविता आहे. कविता गमतीत घ्यावी आणि ही कविता ऐकत असताना आपला स्वतःचा किंवा आपल्या जवळच्या अन्य कुणाचा चेहरा जर तुमच्या डोळ्यासमोर आला तर तो निव्वळ योगायोग समजावा. दोस्त म्हणला संसारात उरला नाही राम. दोस्त म्हणला संसारात उरला नाही राम, मला वाटतं पळून जावं दूर कुठंतरी लांब. मला वाटतं पळून जावं दूर कुठंतरी लांब. बायका पोरं म्हणतेत यांचा विक्षिप्तपणा वाढला. बायका पोरं म्हणतेत यांचा विक्षिप्तपणा वाढला. खरं सांगतो त्यांच्यामुळेच माझा बीपी चढला. खरं सांगतो त्यांच्यामुळेच माझा बीपी चढला. मी म्हणालो शांत हो असं चालतच असतं. मी म्हणालो शांत हो असं चालतच असतं. नवरा म्हणजे नारळ फोडणाऱ्या दगडाचं रूप असतं. नवरा म्हणजे नारळ फोडणाऱ्या दगडाचं रूप असतं. तो म्हणाला काय सांगू, तो म्हणाला काय सांगू, सगळेच आता बदलले. मित्र म्हणाला काय सांगू, सगळेच आता बदलले. त्याच्यामुळेच हल्ली माझे मानसिक संतुलन बिघडले. त्याच्यामुळेच हल्ली माझे मानसिक संतुलन बिघडले. बहिणी म्हणत्यात वहिनी भाऊला दाखवून घ्या. बहिणी म्हणत्यात वहिनी भाऊला दाखवून घ्या. आम्ही कुणाला सांगणार नाहीत सायकियाट्रिककडे न्या. आम्ही कुणाला सांगणार नाहीत सायकियाट्रिककडे न्या. त्या दिवशी बायको म्हणली कळाला का तुमचा भाऊ. त्या दिवशी बायको म्हणली कळाला का तुमचा भाऊ. असं वाटतं या बॉला लांब सोडून देऊ. असं वाटतं या बॉला लांब सोडून देऊ. खरं सांगतो घरात माझा कुणालाच त्रास नाही. तो मित्र सांगू लागला खरं सांगतो घरात माझा कुणालाच त्रास नाही. मी सुद्धा माणूस आहे जिंदा लाश नाही. मी सुद्धा माणूस आहे जिंदा लाश नाही. असं वाटतं सगळ्यांपासून खूप दूर जावं. असं वाटतं सगळ्यांपासून खूप दूर जावं. कधी कधी वाटतं आता नागा साधूच व्हावं. कधी कधी वाटतं आता नागा साधूच व्हावं. मी म्हणलं यार दोस्ता काही बोलू नको. मी म्हणलं यार दोस्ता काही बोलू नको. हात जोडून विनंती आहे वैतागून जाऊ नको. हात जोडून विनंती आहे वैतागून जाऊ नको. नागा साधू होणं फार कठीण काम असतं. नागा साधू होणं फार कठीण काम असतं. तुला काय वाटतं अंगाला फक्त भस्म लावायचं असतं? तुला काय वाटतं अंगाला फक्त राख लावायचं असतं? तो म्हणला मग मी मसनजोगी होऊ का?
तो म्हणला, मग मी मसनजोगी होऊ का? घर सोडून गावातच मसन वाट्यात राहू का? घर सोडून गावातच मसन वाट्यात राहू का? सहनशीलता संपली दोस्ता, काहीतरी युक्ती पाहिजे. सहनशीलता संपली दोस्ता, काहीतरी युक्ती पाहिजे. बायका पोरापासून आता मला मुक्ती पाहिजे. बायका पोरापासून आता मला मुक्ती पाहिजे. मी म्हणलं, दोस्ता अशी मुक्ती मिळत नसते. मी म्हणालो, दोस्ता अशी मुक्ती मिळत नसते. कमी जास्त प्रत्येकालाच जिंदगी छळत असते. कमी जास्त प्रत्येकाला जिंदगी छळत असते. दोस्त म्हणला, सिरियसली घे, लवकर काहीतरी कर. दोस्त म्हणला, सिरियसली घे, लवकर काहीतरी कर. स्वामी मला स्वप्नात म्हणतात, आता तसाच मर. स्वामी मला स्वप्नात म्हणतात, आता तसाच मर. बोहल्यावरून पळ म्हटल्यावर का बरं तिथं तरफडलास? बोहल्यावरून पळ म्हटल्यावर का बरं तिथं तरफडलास? खरं सांग, लग्न केल्यावर रडलास का नाही रडलास? खरं सांग, लग्न केल्यावर रडलास का नाही रडलास? एक काम कर मित्रा, बोलणं सोडून दे. मी त्याला काय म्हणालो, त्या मित्राला, त्याला काहीतरी सांगणं गरजेचं होतं, सल्ला देणं. एक काम कर मित्रा, बोलणं सोडून दे. कोणताच सल्ला न देण्याची तू शपथ घे. कोणताच सल्ला न देण्याची तू शपथ घे. तोंडावर बोट ठेवून घुबडासारखं बघत जा. तुला घरात कसं वागायचंय? तोंडावर बोट ठेवून घुबडासारखं बघत जा. प्रपंचात राहून सुद्धा साधूसारखं जगत जा. प्रपंचात राहून सुद्धा साधूसारखं जगत जा. धन्यवाद. रोजच्या जीवनातल्या वेगवेगळ्या विषयावरती लिहित असतो. माझ्या कवितेवरचं आपलं प्रेम व्यक्त करण्यासाठी कवितेला लाईक करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.